तर काय म्हणता मग मित्रांनो? मित्रांनो, आता आलो आम्ही आता नांदगाव खंडेश्वरले. नांदगाव खंडेश्वरले आज आहे देवी विसर्जन. देवी विसर्जन आहे आज चालू आहे. ट्रॅक्टरातनी गिक्टरातनी देवी गिवी बसवलेली आहे. तर देवीमुळे आता चालू आहे. आता भव्य मिरवणूक आयोजित सोहळा श्री नांदगाव खंडेश्वर येथे चालू झालेला आहे कार्यक्रम. तर डीजे गिजे बँजो गिंजो, ह्या दादांचा बँजो असा वाजते, खतरनाक बँजो वाजते. असाच बँजो वाजते, खूप छान धडाकेबाज असाच बँजो खूप खूप दणादण वाजते. ह्या दादांचा डीजे गिजे वाजते नांदगाव खंडेश्वरला दुर्गा देवीस्त. आता आहे विसर्जन गिसर्जन चालू. तर भव्य मिरवणूक नांदगाव खंडेश्वर, बैला गिलांचा रथ गीत बनवलेला आहे. तसा बैला गिलांचा रथ गीत दुर्गादेवीची मग सेवा केलेली आहे. बंडी बैल बैलांनी असा सजवलेला आहे. भव्य मिरवणूक नांदगाव खंडेश्वर आयोजित सोहळा तर चालू. मित्रमंडळी नाचून राहिलेले आहे. आताचा इथचा बँजो गिंजो डीजे गिजेवर हा बँजो एवढा खास, एवढा दणादण वाजते असाच. या बँजोंना लाईक करा मित्रांनो, फॉलो करा या बँजोंना. असा खतरनाक बँजो वाजते. चालू आता इथं असा पोट्टे नाचून राहिले, पोट्टे गिट्टी नाचून राहिले, बँजो गिंजो वाजून राहिला. श्री नांदगाव खंडेश्वर इथं सिंह सिंह गिय नाचून राहिले. नांदगाव खंडेश्वरमध्ये भव्य मिरवणूक आयोजित सोहळा चालू आहे. तर मग इथं बँजो गिंजो बँड पार्टी गिर्टी इथं आता नाचणं गिचणं चालू आहे. सिंह सिंह गिय सिंह गिय नाचणं गिचणं चालू आहे. सिंहाचा अवतार गिवतार अशाच तर्फे नांदगाव खंडेश्वरमध्ये भव्य मिरवणूक आयोजित सोहळा चालू झालेला आहे. तर लाईक करा मित्रांनो या नांदगाव खंडेश्वरसाठी, या नांदगाव तालुक्यातील, तर नांदगाव खंडेश्वरातील लाईक करा मित्रांनो, फॉलो करा या नांदगाव खंडेश्वरला. अशाच प्रकारे भव्य मिरवणूक, मजा ही मजा नांदगाव खंडेश्वर में, नांदगाव खंडेश्वर में मजा ही मजा माहोल है. आनंद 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 आनंद. भव्य मिरवणूक आयोजित सोहळा. तर ट्रॅक्टर गिक्टरातनी मा देवाची मूर्त गिर्त चालू आहे. मग ट्रॅक्टरातनी आता दुर्गादेवी गिर्गादेवी ते छत्रपती शिवाजीची मूर्त गिर्त टालीतनी चालवलेली आहे आता छत्रपती शिवाजीची. मग तिथून आता आमची बैला गिला नंदी बैलावर रथ गीत अशाच प्रकारे भव्य मिरवणूक आयोजित सोहळा नांदगाव.